हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आम्ही पण मजेत. तर हा आपला delivery vlog आहे. <laughs> तर उद्या ॲडमिट व्हायचं आहे, म्हटलं चला आज सुरुवात करू या व्लॉगला. आता वाजले रात्रीचे 11. मम्मी पप्पा पण येत आहेत, पोहोचण्यातच आहे. बाकीच्या बऱ्याच गोष्टी मी घरात सगळं काही आवरून ठेवलं आहे, ते तुम्ही बघितलंच. रूम मेकओव्हर पण झाला आहे आणि बेसिक जी छोटी छोटी तयारी असते ना ती पण झाली आहे. फॉर एक्झाम्पल दाखवते. तर इकडे मी ओवा तयार करून ठेवलेल्या आहेत, बाळंतिणीच्या ज्या ओवा असतात त्या. तर फ्रीजमध्ये मी ह्या अशा सगळ्या झिपलॉक बॅगमध्ये सगळा भाजीपाला निवडून ठेवला आहे. पालक आहे, मेथी आहे, कारण जेव्हा मला NBM free करतील तेव्हा मग हे याचं सगळं पाणी द्यावं लागेल. आमच्याकडे बट्ट म्हणतात, बट्ट भाकरी. तर हे मेथी आहे, गिलके आहे, गिलक्याचं पण पाणी देतं आमच्याकडे. ह्या मिरच्या आहेत, माहिती मिरच्या कधी खाणार, हां उद्या करू आपण, म्हणजे उद्या ॲडमिट होण्याआधी दुपारी. कढीपत्ता आहे आणि भेंडी अशी चिरून ठेवली आहे. परत दाण्याचं कूट करून ठेवलं आहे आज भरपूर. माझी मैत्रीण आली होती, तिनेच मला ते साल वगैरे काढून दिलं, असं तिची हेल्प झाली. इकडे भाजीपाला निवडला आहे, लसूण निवडला गेला आहे. फक्त खोबरं किसायचं राहिलं आहे, पण I am sure की मम्मी तिकडनं सगळं घेऊन येणार आहे. तर आता एकच राहिलं आहे, लोणी कडवायचं आहे, ते मी आता उद्या सकाळी करेल, कारण आता एनर्जी नाही माझ्या. आता मगाशी 2 व्हिडिओज आम्ही शूट केले, तर त्यात पण माझी एनर्जी थोडीशी गेली आहे, म्हणून एवढं धप्पा टाकते.
आता मम्मी पप्पा येतील, तिची एनर्जी येतील परत आता.
हां, एनर्जी पुन्हा येऊन जाईल.
बछड्याला सोडून मी इतके दिवस.
Hello, good morning. तर आज संध्याकाळी माझं ॲडमिशन आहे हॉस्पिटलमध्ये आणि उद्या सीझर करणार आहे. तर आता पारस ड्युटीला गेले, पण आमच्या इराबाईने सुट्टी घेतली की मम्मा मला आई बाबा आलेले आहेत, त्यांच्यासोबत टाईम स्पेंड करायचा, तुझ्यासोबत टाईम स्पेंड करायचा म्हणून. आणि उद्या मला पूजा जमणार नाही महालक्ष्मीची, तर आजच पूजा केली आहे आणि देवपूजा पण झाली आहे माझी.
हो ना बेटा, थांब ना.
पण उद्या मार्गशीर्ष गुरुवार आहे आणि मी हॉस्पिटलमध्ये असणार आहे, म्हणून मी आजच सगळं रांगोळी आणि हे पूजन करून घेतलं आहे.
काही दिवस करता येणार नाही हेअर वॉश, म्हणून हेअर डाय आणि हेअर वॉश करते. बघू बाहेर. कच्चा म्हातारी.
अरे वा.
कोणासाठी? मम्मासाठी का?
Best mom, you are so smart mom. I like my mom and dad. Hi, my name is Shraddha. I love you mom.
Thank you पिल्लू. केव्हाच करते विचार ती.
संजय किती गोड बनवलं का बेटा.
केव्हाच लिहित होती ती.
इरा दीदीचं प्रमोशन होणार हो ना, मोठी दीदी होणार.
का काय इरू बेटा? हं? मम्माला आता हॉस्पिटल चालली तेव्हा पण मम्मा करून हे करायचं तुला?
नाही मग.
गिजर आज ती सकाळपासून तर 5 वाजेपर्यंत आवरत राहिली काम. सगळं घर आवरले तिने.
ते ना.
मी झोपली, झोपू दिलं.
तिचं तिथे चित्त लागणार नाही.
हा.
जाऊया का
काय नाही, आता आराम करायचा.
आम्ही खूप एक्सायटेड आहे आता.
आणि मी नर्वस आहे.
काही नर्वस करू.
नाही, बरं होतं, नर्वस येतच ते. पेशंट आमचं ॲडमिट झालं आहे रात्रीच. आता उद्या सकाळी आहे ऑपरेट. हा इकडं मम्माचा बेड, इकडे डॅडाचा बेड, इकडे छोटासा इराचा बेड आणि तो बेबीचा बेड तिकडं.
ही आमची रूम आहे. ॲक्च्युली हॉल आहे हॉस्पिटल रूमचे आणि आतमध्ये रूम आहे जिथे बेड ठेवलेत. आणि हा इरासाठी बेड ठेवला TV बघण्यासाठी. का ग? पण उद्या नाही थांबायचं तुला मुक्काम इकडे इरू.
रात्रीचे 12:30 वाजलेत आणि श्रद्धा इकडं
और मनोरथ जो कोई लावे सोई अमित जीवन फल पावे.
रामरक्षा आणि हनुमान चालीसा म्हणते.
चारों जुग परताप तुम्हारा हे पर संत जगत उजियारा.
तर आज आहे डिलिव्हरी डे आणि सकाळचे 8 वाजले आहेत. श्रद्धा रेडी एकदम, सगळं फ्रेश मूडमध्ये. काही सगळं छान होणार आहे, आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
होणार. ॲक्च्युली कालपर्यंत मी जर अँशियस होती, पण आज ठीक आहे, आज होणार आहे. <laughs> त्यामुळे आज काही वाटत नाही. मी तर थोडीशी वाटते, ठीक आहे.
पण सगळं व्यवस्थित होणार आहे. काय ना, डान्स नको करू, नको, वेळ नको.
पण आता मी OT मध्ये जाण्याआधी डान्स करू शकते, सगळं करू शकते. पण
आणि इकडं आमचं पिल्लू झोपलंय दुसरं. डॉक्टर येतील, सगळं आता प्रोसिजर सुरू होतील सगळे आता. चला.
हो.
श्रद्धा आता रेडी फॉर ऑपरेट, थोडी अँशियस आहे पण सगळं छान होणार आहे. श्री स्वामी समर्थ. काही नाही, सगळं होईल व्यवस्थित.
टमाटे सगळे.
आता ऑपरेटला जाणार आहे सुद्धा, सगळे भेटायला आले. काही नाही, सगळं छान होणार आहे, एकदम मस्त होणार आहे.
एकदम फाईन होणार.
आणि प्रत्येक चांगलं होण्यासाठी थोडी वाट बघावीच लागते. सहज नाही मिळत.
थरथर करताय का?
पडली असेल,
काय
मम्माला ऑपरेटला गेला ना, ते पाय थरथर करताय.
पडली असेल,
हं शेवटी
पाय पाय खर्च करता एवढ्या.
पडली असेल.
टेन्शन नाही घ्यायचं, काही नाही, सगळं छान होणार आहे.
ते आता रूम इकडे आलाय, परत असं बाथरूम इकडे आलाय.
हळूहळू.
बेबीला घेऊन.
All the best.
तो म्हणाला.
थोड्या वेळात चालू करून जाऊ म्हणायचं आपण.
हा? हो, लक्ष आहे माझं.
मी सांगितलं बेटा, लगेच येते. हा, बेबीला घेऊन येते.
हा, लगेच येतो. टेन्शन नको घेऊ, सगळं छान होणार आहे.
आम्ही आलो होतो त्या दिवशी, सगळं बघून आलो होतो, सगळा रूम पाहिला होता ती आणि मी आली होती ना.
हा? काय रडत येतोय? रड ना बेटा, मदत काढ. It's okay ना.
काय झालं?
मम्मा लगेच येईल आता. हां, 5 10 मिनिट्स येईल, काय घाबरू नको.
आता मम्मा बाळाला घेऊन येईल बघ.
ए पिलू.
नाही ना, अगं लगेच येते मम्मा, लगेच येते.
लगेच येईल मम्मा.
आता लगेच येईल.
ऑपरेशन होतं, लगेच येते असं.
झालं, रिलीज होईल.
लगेच येईल बाळा.
किती दिवसापासून या मोमेंटची वाट बघत.
हो, 9 महिने लागतात त्याला.
हे किती गोड आहे.
Ira, Ira. ही मऊ सारखी दिसते ती.
हा.
हा.
तोंडावरचं टाक, इंजेक्शन टाक तोंडावर. झाला आनंद? क्यूट आहे ते नाजूक बार्बी डॉल सारखी. किती सुंदर आहे.
इरा, पकडलं का तू?
तिला ना रडवल्यामुळे सेन्सेशन फुल आहे.
थांब थांब. रड ना बेटा, रड ना.
दोन मिनिट.
काय आवाज मला शोधे रे.
कळतं नाही हो, म्हणजे व्हिडिओ करतात ते म्हणून रड म्हणून.
हा.
काय झोपून गेली ती.
तुला नाही, रड म्हटलं की रडते.
झोप म्हटलं की झोपली. रड रड ग, रडते लगे, डोळे उघडवते बघ.
किती हुशार आहे हो. डाडा आहे.
लगेच रडायला लागली.
हा? हो, चालेल चालेल.
हा, एक एकदा घेऊन घ्या सगळ्यांनी. मजा पाहिजे होती.
किती छान बघते.
टक टक बघते एकदम.
इराची छोटी सिस्टर आली, छान मस्त.
हिरेश, तू फोटो आता अशी फिरव.
काय नाही,
बेबी ऐकलं पहिलं, त्यांनीच आम्हाला सांगून दिलं.
हो, एकदम.
काय?
बघा, आले की नाही?
हो, आता दिले
महालक्ष्मी आली का?
हो पप्पा.
सगळ्यांना बरं का, सगळ्यांना स्वतःची अपेक्षा असेल.
सेम तूच आहे माऊ. नाही, नाही, काही नाही अगं, एवढी लक्ष्मी
नाही, काय नाही. लक्ष्मी
ओ बापरे, ती बघ कशी करते.
आली.
स्वेटर आणलं नाही का मग मी?
भूक लागली आहे तिला.
हो का?
हा मग काम करून करून थकली ती एकदम.
काम करून करून डेकर नाही निघाला कारण पोट खाली.
तुझ्या सारखीच आहे माऊ एकदम.
धरलं पण त्यांनी, धरलं.
माऊ तूच आहे, सेम तू आहे.
यांच्यासारखी पाहिजे मला.
दादांसारखी पाहिजे म्हणे. अगं ते 1.25 महिने कलर आणि हे सगळं चेहरा बदलेल अजून.
अजून वेळ आहे त्याला.
5 महिन्याची.
ते अजून दुसऱ्या दिवशी एक एक दिवशी.
पण खूपच मस्त आहे तिचं.
मग महालक्ष्मी, बस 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 बस.
तुला घरची जर इच्छा होती.
तिकडे
जे जे पप्पाने ऐकलं तुझं.
हे पोझिशन.
खुश होतो ना सगळे.
एकदम.
मग खुश आहे. अगं मग असं कुठे असते का ग? म्हणजे प्राचीन खुश आणि का मग?
हा?
हेल्दी ना.
हो, एकदम healthy. ती क्लोज आहे ना गं, अजून काय पाहिजे?
ते बघ कशी झोपली ती बघ.
छान झोपली व्यवस्थित. तू आता आराम कर, तू हेडेक होतोय ना, तू शांत कारण बाळाला मम्मीला आम्ही दूध पाजून घेऊ 2 तासाने, काय टेन्शन नाही.
आता झोप लागली.
बापरे, इराला बिग सिस्टर होण्याचं गिफ्ट आहे का?
प्रमोशन झालं, प्रमोशन.
लेटर्स दिलेलं आहे.
सेंटेन्स सर्च किती छान गेम आहे माहिती का तो?
खेळू मग हॉलमध्ये खेळून मग.
फोटो.
स्नेहाला सांगितलं काय?
मग लगेच सगळ्यांना गेले.
Baby.
Status काय लिहिलं?
Thank you.
Congratulation.
आमच्याकडे पण ज्युनियर खुशी आली.
कॉंग्रॅच्युलेशन. इरा बरोबर खेळायला आली बुवा. काजू कतली, काजू कतली. खुशी खुशी खुशी.
तोंडात पडेल.
त्यांना
बघ, तोंडात पडेल, खरंच खाऊ घालेल का?
बाई, तू आता आमच्यावर असं लक्ष ठेवशील का?
तसं नाही म्हणे, आ केलं म्हणे, म्हटलं तोंडात पडून जाईल चुकून.
सिस्टरने पोस्ट शिकवलं वाटतं तिला.
हा, मी पण शिकून दिले. अशी करून बघते ती मस्त.
Thank you Hitesh.
ते घेऊन जा मैत्रिणी.
हे पण.
थांब ना, म्हणे आजी गेल्या तिला घरी घेऊन देऊन तुझ्या.
मी आजी.
मी बाबा, 25 वर्षाचा बाबा.
यंगेस्ट यंगेस्ट बाबा.
यंगेस्ट बाबा आहे तुझी.
श्रद्धा झोपली जागी?
जागे.
हॅलो, अभिनंदन.
तुमचं पण मी तर काहीच नाही.
बापरे, मोठं काम तू केलंय. क्लीन काम तू.
Thank you, thank you so much.
मला 10th ॲनिव्हर्सरीचं गिफ्ट.
हो ना. हाय.